बाळासाहेब ठाकरे यांच्या निधनामागचं खरं वास्तव काय, हा धक्कादायक सवाल उपस्थित केलाय शिंदे गटाचे ज्येष्ठ नेते रामदास कदम यांनी. आणि या विधानानं महाराष्ट्राचं राजकारण अक्षरशः हादरले. रामदास कदम यांनी थेट उद्धव ठाकरेंना आव्हान दिले. उद्धव ठाकरे यांनी माझ्यावर थेट बोलावं, हिंमत असेल तर बोला, नाही तर माझी आणि उद्धव ठाकरेंची नार्को टेस्ट करा, दूध का दूध आणि पाणी का पाणी होऊ द्या. कदमांनी दावा केला की बाळासाहेबांच्या निधनानंतर दोन दिवस मातोश्रीमध्ये कुणालाच एंट्री नव्हती. डॉक्टरांनी माहिती द्यायला हवी होती, पण मला ती माहिती देण्याचं सांगण्यात आलं. एवढे दिवस मी शांत राहिलो, पण काल ओघाओघात सत्य बोलून गेलो. इथवरच नाही तर कदमांचा आणखी एक गंभीर आरोप आहे. उद्धव ठाकरे जसे दिसतात तसे नाही, त्यांनी वाघाच्या कातड्याचा मुखवटा घातलाय, पण ते वाघ नाहीतच, ते कपटी आहेत. त्यांनी बाळासाहेबांच्या बॉडीचा दोन दिवस छळ केला आणि त्यांच्या हाताचे ठसे घेतले. आता मला उत्तर द्या, त्या ठशांचा वापर नक्की कशासाठी केला? रामदास कदम यांच्या या थेट आणि जाहीर आव्हानामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात वादळ उठले. आता उद्धव ठाकरे काय उत्तर देतात याकडे सगळ्यांचं लक्ष लागले. मात्र याबाबत तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आम्हाला कॉमेंटद्वारे जरूर कळवा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या शिवबंधन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.